Bigg Boss Marathi season five मधून बाहेर जाणार आहे जानवी किल्लेकर आणि कोणत्या कंटेस्टंटमुळे बाहेर जाणार आहे तर सूरज चव्हाणमुळे. तर मित्रांनो, हे सूरजचा आणि जान्हवीचा नेमकी काय किस्सा झालेला आहे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळं सांगणार आहे. तर मित्रांनो, आज बिग बॉसच्या घरामध्ये एक लगोरीचा टास्क रंगला. त्या टास्कनुसार वेगवेगळ्या कलरच्या लगोरी होत्या आणि स्क्रीनमध्ये जशी लगोरीची अरेंजमेंट होती त्याप्रमाणे कंटेस्टंटला ती अरेंजमेंट करायची होती व जी टीम लवकर ती अरेंजमेंट करीन ती टीम जिंकली आणि जी टीम नाही करणार ती टीमची इविक्शन आणि नॉमिनेशनचा खतरा अजून वाढेल असा या गेमचा रिझल्ट होता. तर मित्रांनो, दोन टीम होत्या. ए टीम मध्ये होता मित्रांनो निक्की तांबोळी, वर्षा उसगावकर, डीपी दाता आणि सूरज चव्हाण. तर बी टीम मध्ये होते अभिजित सावंत, अंकिता वालावलकर, जानवी किल्लेकर आणि पॅडी कांबळे. तर मित्रांनो, एक एक कंटेस्टंट येऊन लगोरी गोळा करून ती लगोरी रचत होती. त्यानंतर मित्रांनो, तिसऱ्या राऊंडला ए टीम कडून आला सूरज चव्हाण आणि बी टीम कडून आली जानवी किल्लेकर. तर दोघांना पण एक लाल कलरची लगोरी लागत होती आणि त्यावेळेस मित्रांनो जानवी आणि सूरज त्या लगोरीसाठी झटापट करायला लागले व त्या झटापटीमध्ये जानवी किल्लेकरला पायाला गंभीर दुखापत झाली. तरी पण मित्रांनो जानवी किल्लेकर ही खेळतच राहिली. तर सूरजची ताकद जास्त असल्यामुळे सूरजनी ती लगोरी घेतली आणि त्याची जे लगोरीचा सेट होता त्याच्यावर ठेवून दिली. तर मित्रांनो, जानवी तिथं गेली आणि जानवी ती लगोरी काढायचा प्रयत्न करत होती, त्यावर सूरज चव्हाण तिला अडवत होता व ती जी जानवी किल्लेकरला दुखापत झाली होती त्या दुखापतीवर सूरज चव्हाणचा जोरात पाय लागला आणि ती जी नॉर्मल दुखापत होती ती आता सिरियस दुखापत होऊन जान्हवीला घराच्या बाहेर जावं लागतं काय अशी परिस्थिती आलेली आहे. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की संग्राम याच्या आधी त्याचा हात फ्रॅक्चर झाला, त्यामुळे त्याला घराच्या बाहेर काढण्यात आलं होतं व सेम आता आपल्याला जानवी किल्लेकर सोबत दिसत आहे. तर मित्रांनो, त्यानंतर जानवी खूप चिडली आणि जानवी सूरज चव्हाणला, ए गावठी, तुला कळत नाही का रे, मी ती लगोरी घेतीये ना, मग तू कशाला मधी मधी करतोय. त्यावेळेस मित्रांनो नंतर सूरज बोलला की गावठी तूच असशील, मी गावाकडचा आहे, मी गावठी नाही. आणि जरी तुम्हाला गावठी बोलली ना तर ती माझ्यासाठी शिवी नाही, माझ्यासाठी तो अभिमान आहे. आणि ती लगोरी तू माझ्या सेटमधून घेत होती, मग मी तुला अडवणार नाही तर तुझी पूजा करू का. व अशा भाषेत जानवी आणि सूरजमध्ये तिथं वाद आपल्याला बघायला भेटलेले आहेत. आणि त्यानंतर मित्रांनो आपल्याला काही सेंटेन्स म्यूटमध्ये पण दिसत आहे. म्यूट सेंटेन्सचा अर्थ म्हणजे की तिथं जानवी आणि सूरजनी एकमेकांना शिव्या दिलेल्या आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं की जान्हवीला ही जी दुखापत आलेली आहे सूरजमुळं ती गंभीर असेल, आणि जर गंभीर असेल तर जान्हवीला घराच्या बाहेर जावं लागेल का? तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि शेअर करा व जर तुम्ही आमच्या चॅनल नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.